श्री स्वामी चरित्र अवतरणिका. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामीराजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलचलं सर्वधी साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पदनेत्र सुहास्यवदनं कथा टोपीच्चमाला दण्डकमण्डलुधरं कट्याङ्कररक्षकं त्रिगुणरहितं त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतारधारक पाहि माम पाहि माम पाहि माम. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्ध्यर्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनातुनी आले, स्वामी रूपे प्रगटले, भुवरी प्रख्यात झाले, हे कथन द्वितीयाध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला, तेथीचा महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चये. स्वामीचा करावया छळ, आले दोन संन्यासी खल, तेची वृत्त सकळ चौथमाजी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्याशी, त्याने नेवया स्वामीशी पाठविले कारभाराशी. पाचवा अध्यायात ते कथा. यशवंतराव सरदार त्याशी दाविला चमत्कार, तयाचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्याची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारी, ते सातव्या अध्यायात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त, त्याशी केले दुःखमुक्त आठव्या अध्यायात ते कथा. खचोनिया द्रव्यबहुत त्याने बांधिला सुंदर मठ, ते वर्णन समस्त नव अध्यायात केलेसे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात, ते कथा पुनीत श्रोते होती सत्यची. 11व्या आणि 12व्या तसेच अध्याय 13वा बाळाप्प्याचा इतिहास वरवा त्यामाजी निरपिला. भक्तिमार्ग निरूपण सकलित केले वर्णन, तो 14वा अध्याय पूर्ण सतराक भाविका.
बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गूढ बहुत 15व्या अध्यायात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त 16-17 यात निश्चित वृत्त त्याचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्याशी लागला भजन छंदू जो दादाबुवा प्रसिद्धू 18व्यात वृत्त त्याचे. वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्याचे वृत्त वर्णिले एकूण 20व्यात सारांशरूपे सत्य होई. एक गृहस्थ निर्धन त्याशी आले भाग्यपूर्ण तेची केले वर्णन 20व्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले 21व्या अध्यायात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कवी वृत्त निवेदिले. पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्रमास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदोणी त्या उभयता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामीने दिदला हा वर जो भावे वाचिला हा हे चरित्र त्याशी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुण अंती मोक्षपद मिळोतया. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभ भवन्तु. श्री स्वामी समर्थ भगवान की जय. दत्तात्रय महाराजांचाच अवतार स्वामी समर्थांचा आहे, म्हणून दत्त जयंती निमित्त अवतरणिका ऐका.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.